येतो तो मागणीचा. भक्ती ज्ञान वैराग्याचं पुष्ट झालंय, ज्याची साधना परिपक्व झाली आहे, अरे तो मग मागं पुढे बघत नाही, तो मागं सरकत नाही. आपल्याला काय घाबरायची गरज आहे? ऐका, एक लक्षात घ्या, ज्याची साधना परिपक्व असते ना ते देवाला सुद्धा घाबरत नाही, देवाला सुद्धा घाबरत नाही. अरे पण ज्याची साधनाच नसते त्यांना देवाची भीती आहे. मला सांगा, परीक्षेची भीती कुणाला? ज्याने अभ्यास केला नाही त्याला. अरे जो अभ्यास करत नाही त्याला परीक्षेची भीती आहे, पण ज्यानं खूप अभ्यास केलेला असतो त्याला भीती तर नसतेच, पण परीक्षा कधी येते याची तो आतुरतेने वाट पाहत असतो. आणि जर एखाद्या साधकाची साधना परिपूर्ण झाली असेल आणि जर देव त्याला भेटत नसेल तर तो साधक देवाला सुद्धा रागावतो. देवा का झोपी गेलास का काय? झोपी गेलास? अरे माझ्याकडे बघ ना, मरायची वेळ आली तुझं भजन करून, ताहो कंठ फुटायची वेळ आली आणि अजून तुला माझी आठवण होत नाही. कुठेस? ताबडतोब पुढे ये आणि मला दर्शन दे. विठाला विठाला. तुकोबाराय बोलतात, पाहतोसी काय आता पुढे करी पाय, आता पुढे करी पाय, आता पुढे करी पाय. तुकोबाराय देवाला खडसवून बोलतात, पाहतोसी काय आता पुढे करी पाय. काय बघायलास तसा टुळू टुळू माझ्याकडं? पाय पुढं कर, मला तुझं दर्शन घ्यायचंय. पण एवढा अधिकार आपल्याला नाही बरं का, आपल्याला नाही. ज्यानं साधना केली त्याला तोच असं म्हणू शकतो. म्हणून आज मागणीचा दिवस आहे, पण मागावं काय हेही कळावं बरं का, मागावं काय हेही कळावं. एक जण हनुमंतरायाचा असा कट्टर भक्त होता, शनिवार धरायचा, रोज आंघोळ झाली की ऊन असो, वारा असो, पाऊस असो, झड असो, काही असो, अंगात दुखणं असो, पण हनुमंतरायाचं दर्शन घेतल्याशिवाय जेवायचं नाही, नियमच त्याचा. तीस बत्तीस वर्ष वय झालं पण हळद काय अंगाला लागली नाही अजून, नियमही चुकला नाही. पण तीस बत्तीस वर्ष वय झालं, अजून काय कुठलं घडून आलं नाही. त्याने एके दिवशी सहज हनुमंतरायाला विनंती केली, मला हनुमंतराय माझी तुमच्यावर किती भावना आहे, किती निष्ठा आहे तर तुम्हाला माहितीच आहे, पण आता नुसत्या तुमच्या भावनेनेही जमत नाही ना, दोनाचे चार हात होणंही गरजेचं आहे ना. पण आता बत्तीस वर्ष झालं, आमच्याकडे तर अडोतीसची आहेत बरं का, बत्तीस तरी कमीच झालं सध्या, अडोतीसचे, चाळीसचे, बेचाळीसचे. आता ते चाळीसच्या पुढचे जर कोणी भेटले तर मी त्यांना सरळ सांगत असतो, आता काय करण्यात मजा नाही, उगा आळंदीला जा. आता राहिलंच किती हो, चाळीसच्या पुढे गेल्यावर राहिलंच काय? साठ, पासष्ट, सत्तर तर सगळा बाजार संपून जातो. आता उगा वीस पंचवीस वर्षासाठी कशाला खेळ घालून बसतो? विठाल विठाल ठेवायचं. पण आता ती परिस्थिती राहिली नाही, आता ती परिस्थिती राहिली नाही. आता पोरग पोरगीच बघायचं आहे ना, बापालाच म्हणजे तुम तुम्ही जावा बघा, काही मागू नका म्हणते त्याला. अजून पोरीच्या बापाला काही मागू नका, उलट तुला काही कमी पडत असेल तर लाख पन्नास आम्हाला माग म्हणून सांगा, त्याला देऊ म्हणा, त्याला देऊ आपण लाख पन्नास. आणि जर सगळं व्हायसारखंच असलं तर उगं नुसतं एक एक रिंग मारा नुसती माझ्याकडं. बापाला सांगते पोर, नुसती एक रिंग मारा, दहा पाच माणसं गाडीत टाकून आणतो, आजच्याच करून टाकू. बाप म्हणतो अरे एकदा बघून तरी ये जाऊन, पुन्हा उगा आम्हाला भांडत बसशील असली तसली, एकदा बघून ये. पोरग म्हणते काय बघायचे आहे? अरे काय बघायचे म्हणजे आज जाऊन बघून ये. अहो काय बघायचे, पोरगी आहे ना, पोरगी आहे ना, मग काय बघायचे आहे? अरे जाय की पुन्हा काळी न गोरी, काय नाही, काळी नाही गोरी नाही, दातामध्ये नाही बाहेर नाही, बिना दाताची चलती. दातामध्ये बाहेरचा काय विषय, बिना दाताची चलते आहे. इकडे आल्यावर आपण बसून घेऊन जातो. विठ्ठल विठ्ठल. ध्यानात ठेवा, दिवस बदलत असतात, दिवस बदलत असतात आणि दिवस बदलावे लागतात. परिस्थिती बदलत असते हा तर नियम आहे, पण बदलावी लागते हे चांगलं आहे. एक दहा पंधरा वर्षापूर्वी एखाद्या पोरीचं जर लग्न जमलं तर तिला ती नवरा कसला याची भीती नसायची, सासू कसली भेटते किंवा याची भीती असायची. दहा पंधरा वर्षापूर्वीचा काळ, एखाद्या मुलीचं लग्न जमलं तिला एकच भीती, सासू कसली आहे की माय, प्रेम करणारी आहे का जाच करणारी आहे काय माहिती, दिवस निघूस तर झोपू देती का चांदणी निघायला उठून बसवी काय माहिती. दहा पंधरा वर्षापूर्वीच्या काळात सासू कसली भेटते की ही त्या पोरीच्या मनात भीती. पण आता पोरी बिनधास्त आहे, आता पोरी भेटच नाही. आता पोराचं लग्न जमलं की ती सासूलाच भीती, सून कसली भेटते की माय, व्हॉट्सअपवाली भेटते का फेसबुकवाली भेटते काय माहिती. दिवस बदलत असतात आणि बदलले पाहिजेत. चला, श्रीमंत माणसं कधीतरी गरीब झाले पाहिजे बरं का. श्रीमंत माणसं कधीतरी गरीब झाले पाहिजे आणि गरीब माणूस कधीतरी श्रीमंत झाला पाहिजे. जर नाही घडलं तर काय होत आहे का, गरीब माणूस जर कधीच श्रीमंत नाही झाला तर निराश होतो आणि आत्महत्या करतो. गरीब माणूस कधीच श्रीमंत नाही झाला तर निराश होतो, आत्महत्या करतो. आणि श्रीमंत माणसाला कधीच गरिबी नाही आली तर माजतो. विठाल विठाल. दिवस बदलले पाहिजेत आणि बदलत असतात, हा सृष्टीचा नियम आहे. सगळं बदलतं पण बदल कधी बदलत नाही. बदल हा होतच असतो, त्यात कधीच बदल होत नाही, बदलतच असतं.